नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हा व्हिडिओ कवी मित्रांसाठी आहे. तितिक्षा इंटरनॅशनल या संस्थेने सोल्युशन माइंड माननीय सुजित दातार यांच्या वाढदिवसानिमित्त एका भव्य दिव्य राज्यस्तरीय काव्य करंडक स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेचा विषय आहे जोडीदार. तर जोडीदार या विषयावर आपल्याला kavita लिहायच्या आहेत दोन. आपल्या kavita सादरीकरण कालावधी हा फक्त पाच मिनिटं असेल, ज्यात आपल्याला दोन kavita सादर करायच्या आहेत. स्त्री एक रचना आणि पुरुष एक रचना अशा दोघांच्या भावना प्रकट करणाऱ्या दोन रचना यात सादर करायच्या आहेत. आता याचे नियम ऐकून घ्या. आपली भाषा, कवितेची भाषा ही marathi असावी. kavita स्वलिखित असावी. आपलं स्वतःचं नाव सांगणं अनिवार्य आहे. सामाजिक तेढ निर्माण होईल अशी रचना ग्राह्य धरली जाणार नाही. परीक्षकांचा निर्णय सर्वांना बंधनकारक असेल. काव्य रचना सादरीकरण सा पाच मिनिटं असेल. वेळेनंतरची रचना संकलनात घेणार घेतली जाणार नाही. सहभागी प्रत्येक सभासदास सह सहभाग सन्मानपत्र दिले जाईल. ही स्पर्धा सशुल्क आहे, म्हणजे निर्धारित संमेलन शुल्क पाचशे रुपये भरून काव्य संमेलनात उपस्थित राहणं अनिवार्य आहे. या स्पर्धेचं स्पर्धेत तीन पारिश पारितोषिकं दिले जाणार आहेत. प्रथम पारितोषिक रुपये दोन हजार एक रोख, द्वितीय पारितोषिक एक हजार पाचशे रुपये रोख आणि तृतीय पारितोषिक एक हजार एक रुपये रोख असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे. तर कुठे आपल्याला हे पैसे भरायचे आहेत याच्यात सहभाग नोंदवण्यासाठी आपल्याला जे पाचशे रुपये संमेलनाचे संमेलन शुल्कच म्हणायला हवं हे भरायचे आहेत. त्याचा Gpay आणि phonepay हा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. याची नाव नोंदणी सुरू झाली असून ही नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहील.
म्हणजे आपण आपलं नाव नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत नोंदवू शकता. याच्या या कार्यक्रमाचं किंवा या काव्य करंडक स्पर्धेचं प्रमुख आकर्षण आहे लग्नाची गोल्डन जुबिली झालेल्या पाच मान्यवर जोडींचा सोल्युशन माइंडतर्फे जोडी तुझी माझी पुरस्काराने सन्मान केला जाणार आहे. तर कुठे आहे हे संमेलन? तर संमेलन केव्हा आहे? तर अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला पुणे येथे हे संमेलन होणार आहे. त्याचं पत्ता सकाळी साडे अकरा ते संध्याकाळी साडेसहा ही वेळ आहे या ज्या संमेलनात आपल्याला आपली kavita सादर करायची आहे. स्त्री एक रचना आणि पुरुष एक रचना अशा दोघांच्या भावना प्रकट करणाऱ्या दोन रचना पाच मिनिटात आपल्याला सादर करायच्या आहेत. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला हे सादरीकरण करायचं आहे पुणे येथे. त्याचा पत्ता या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत हे नाव नोंदणी करायची आहे? तर नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला नाव नोंदणी करायची आहे. कवितेचा विषय आहे जोडीदार आणि गुगल पे किंवा फोनपे नंबर जो आहे तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेसाठी, राज्यस्तरीय काव्यकरंडक स्पर्धेसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ.